नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना इथे कर्जमुक्ती मिळाली नव्हती त्या शेतकऱ्यांना इथे 40 कोटी 15 लाख रुपये अनुदान येथे मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, हे अनुदान कधी वाटप होणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहन अनुदान न मिळालेल्या 10,799 शेतकऱ्यांना 40 कोटी 15 लाख रुपये जिल्हा बँकेच्या खात्यावर जमा झाले. यामुळे शेतकऱ्यांच्या घरी गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबर अनुदानाचेही आगमन झाले आहे. यामुळे शेतकऱ्यातून समाधान व्यक्त होत आहे. तर मित्रांनो, याबाबत दे सकाळमधून वारंवार वृत्त प्रसिद्ध झाले होते. गणपतीला शेतकऱ्यांना अनुदान मिळेल असे वृत्त होते. हे वृत्त खरे ठरले आहे. पीक कर्ज एकाच वर्षात दोन वेळा उचल केलेल्या शेतकऱ्यावर अन्याय झाला होता. यामध्ये 11,021 शेतकऱ्यांची संख्या होती. याबाबत शेतकऱ्यातून अनुदान मिळावे अशी मागणी होत होती. एक महिना सरकार उपनिबंधक खात्याकडून विकास संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे थंब घेण्याचे काम सुरू होते. तर मित्रांनो, जिल्ह्यात सोमवारपासून म्हणजे आजपासून सहकार उपनिबंधक खात्याकडून मयत असलेल्या शेतकऱ्यांचा डाटा कमी करून वारसाचा डेटा अपलोड केला जाणार आहे. त्यामध्ये मयत शेतकरी असा 1100 शेतकऱ्यांचा समावेश आहे. या शेतकऱ्यांनाही लवकर प्रोत्साहन लाभ मिळेल अशी माहिती सहकार उपनिबंधक सूत्रांनी दिली आहे. तर मित्रांनो, हे अनुदान प्रोत्साहन अनुदान कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे? तर जिल्ह्यात सोमवारपासून सहकार उपनिबंधक खात्याकडून मयत असलेल्या शेतकऱ्यांचा डेटा कमी करून वारसाचा डेटा अपलोड केला जाणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, कुडित्रे जिल्ह्यातील शेतकऱ्यामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबर आनंदाचे आगमन झाले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता, ज्या शेतकऱ्यांना येथे कर्जमुक्ती झालेली नव्हती अशा शेतकऱ्यांना येथे 40 कोटी 15 लाख रुपये मंजूर होऊन तेथे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. मित्रांनो, त्यांच्यापर्यंत ते वर्ग करण्यात आता सोमवारपासून येथे सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, हा जिल्हा कुडित्रे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येथे आनंदाचे वातावरण व आनंदाची माहिती आहे. अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.